एक पंच असावा.
थंबनेल ये
आता सर्वांना विनंती, खाली बसून घ्या, मैदान चालू झालेलं आहे. आज नंबर 1 ला चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी वेताळ उर्फ दादा शेळके विरुद्ध निशांत कुमार अशी कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातूनच भाविकाचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, ऑलिम्पिक वीर घडणार आहे.
ही प्रॉब्लेम होता एत्ताच होता बघ.
छोट्या पैलवानांच्या कुस्त्याला सुरुवात झालेली आहे. 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये इनामाचे पैलवान कपडे काढून या,
पहले आता फिर पहले का
ये
बाहेरनं दंगा करू नका.
उतार हाँ
ये ना
ए बाबा ए शांत बसा.
डिस्क्रिप्शन हाँ
हो शाबास.
इधर
गोरख पवारचा पट्टा,
था का तो यहाँ
एत्ताच होता.
मगराच्या निमगावचा पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. 500च्या पुढे पुकारायच्या कुस्त्याला वेळ जाईल पुकारायला.
डिस्क्रिप्शन यहाँ आया था
आखाड्यावर गेटवरती दोघं जण थांबवा, सर्व पैलवान आखाड्यावर जायला लागलं.
हे पहा, समोर एक गेट काढलं जाईल, समोरून पैलवानसाठी एंट्री जाईल. त्या ठिकाणचं एक गेट काढा समोरचं. पैलवान हे मान्यवरांसाठी पुढे व्यासपीठ आहे, त्या बाजूला चला सगळे पैलवान, समोरच्या बाजूला चला.
जाने का नहीं डायरेक्ट
बारका ट्रॅक्टर दिसतोय का नाही, तिथं चला, चला सगळे पैलवान तिथं.
फास्ट होता है. हाँ क्या जिन्हें जिन्हें सब्सक्राइब करे उसका लगेच आता है, लगेच देखते हो ना
चला पैलवान तिकडं, पलीकडे गेट केलं जाणार आहे.
समोरच्या बाजूला चला, तिथून आतमध्ये एंट्री ठेवली जाईल तुम्हाला. मंडपवाले एक गेट काढा समोरचं.
अपलोड करायचा
पैलवान सगळे तिकडे चला, कपडे काढून आलेले सगळे पैलवान ट्रॅक्टर समोर चला तिथं.
हा आहेत.
हाय हाँ अरे बस कट कट करता है बस बड़ा नहीं
धवलसिंह मोहिते पाटील आणि प्रदीप दादा गारटकर यांचा बॅनर ज्या ठिकाणी लावलेला आहे तिथून एंट्री पैलवानला ठेवली जाईल. समोर सगळे पैलवान चला.
अरे उस था पापा वक्त ऊपर तक गया था पूरा वो.
निमगावचे सिकंदर मनानी वस्ताद आपण व्यासपीठावर या, आपलं हार्दिक स्वागत.
मैदान खचाखच गच्च भरायला लागलेलं आहे. कमीत कमी 8 ते 10 पंचाची नियुक्ती करा. एका कुस्तीला एक पंच असावा. 1000 रुपयाच्या आतमध्ये कुस्त्या भरपूर आहेत. आणि कुस्तीला सुरुवात, कुस्ती लावा. छोट्या कुस्त्या चालू आहेत.
बड़ा भाई यूट्यूब से जाएंगे
मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर या गावचे जावई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यांचा वाढदिवस कमिटीच्या वतीने म्हणून
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष आदरणीय हनुमंत आबा कोकाटे मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब आप्पा मगर यांचा सत्कार संपन्न होतोय व्यासपीठावरती. आपले नम्रपूर्वक हार्दिक स्वागत.
या गावचे जावई आहेत म्हणून सांगा की दिवशी. मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांचा हनुमंत आबा कोकाटे, अण्णासाहेब कोकाटे यांच्या शुभहस्ते व्यासपीठावरती सन्मान संपन्न झालेला आहे. मैदान हळूहळू गच्च भरायला लागलेलं आहे. 500 रुपये इनामापर्यंत सगळे पैलवान कपडे काढून चला, वेळ करू नका. थंडीचा दिवस आहे, मैदान वेळ संपणार आहे. 4 वाजता कुस्ती मैदान चालू झालेलं आहे. खरोखर माननीय श्री अण्णासाहेब कोकाटे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा पवार विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या कुस्ती खेळाच्या माध्यमातून जपली जाते, जोपासली जाते, असा कुस्ती खेळ आणि या कुस्ती खेळाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी अण्णासाहेब कोकाटे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार, छत्रपती व्यायामशाळा अनेकांचं सहकार्य मिळालेलं आहे. मैदान चालू झालेलं आहे. 50 रुपये 100 रुपये इनामाचे पैलवान कपडे काढून आलेले. पंच जेवढे आहेत तेवढ्याच कुस्त्या राहणार आहे. डाव प्रतिडाव चालू झालेले. बाहेरनं बोलायचं नाही, दंगा करायचा नाही.
कमिशन कुणाला नाही?
वस्ताद हेमंत आबा पाटील यांचा पट्टा आणि हेमंत आबा पाटील यांचा पुतण्या समर्थ पाटील विजय झालेला आहे. काटेचा पैलवान.
इथे सर कमिशन कुणाला नाही म्हणून सांगा पहिल्यांदा.
ओके, सर्व पैलवान नोंद घ्या. विजय पैलवानने फक्त कॅशियर कडे जायचंय. पराभूत पैलवानला कमिशन दिलं जाणार नाही. हा निर्णय मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांनी घेतलेला आहे. शाबास आहे.
पूरा ऊपर जाओ
विजय पैलवाननीच कॅशियर कडे जायचंय.
स्टेज पर.
आपा 500च्या पुढं. ठीक आहे. जर विजय पैलवानलाच पैसे मिळाले सगळे तर ईर्ष्या निर्माण होईल, ही वस्तुस्थिती आहे. कुस्ती चालू झालेली. नितीन जगदाळे सर, अजून 2 पंचाची नियुक्ती करा. अण्णा कोळी पैलवान, 2 पंच बोलवा. शबास आहे. पलीकडे एक पैलवान विजयी झालेला आहे. शिवनेर तरी माकलून का? शबास. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा. शिवनेर तरी मकलूजचा पैलवान विजयी झालेला आहे.
ऐसे उतरोगे?
8 कुस्त्या चालू आहेत, अजूनही 2 कुस्त्या चालू शकतायत. लहान जोडीमध्ये 1000 रुपये इनामापर्यंत कुस्त्या भरपूर आहेत. 200 रुपये इनामाचे पैलवान. 2 पंच तुम्ही नाव सांगा की बोलवतो. नितीन जगदाळे सर, 2 पंचाची नावं सांगा, पंच हात पाठवा. पेजले मल्ल ज्ञानदेव लोखंडे वस्तादचा पट्टा. खोडोचा पैलवान लवटेकरे विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. सुभाष पांढरे पंच म्हणून, सुभाष मारकड वस्ताद पंच म्हणून आखाड्यात या. सुभाष मारकड वस्ताद आपली पंच म्हणून नियुक्ती.
जबास डाव प्रतिडाव चालू आहे. मैदान खचाखच गच्च भरायला लागलेला आहे. मान्यवर पाहुण्यांचे थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. आज रविवार 28 डिसेंबर 2025, काल 27 डिसेंबरला आण्णासाहेब कोकाटे यांचा वाढदिवस संपन्न झाला आणि त्या वाढदिवसाचा औचित्य साधून आज हे महाराष्ट्रात एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. हजारो वर्षांची परंपरा असलेला हा कुस्ती खेळ, या कुस्ती मैदानासाठी वडवलीचे बागावस्था उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. जर कुस्ती होत नसेल तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाकडे आहे. खालच्याला निघून जाता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही. ही कंडिशन असेल तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाकडे आहे. तो निर्णय पंचाने स्वतः घ्यायचा आहे.
लिमगाव केतकीचे वस्ताद असलम मुलानी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. सोरवटचे वस्ताद सोमनाथ वायकुळे वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
पैलवान शहाजी शेळके, पंढरपूर केसरी किताबाचे मानकरी शहाजी शेळके उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. राजाभाऊ खंडागळे, माळशिरस तालुका पंचायत समितीचे सदस्य राजाभाऊ खंडागळे, पैलवान राजवीर मोरेचे आजोबा उपस्थित आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
बावड्याचे महादेव बागल वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
पांडुरंग तात्या कांबळे उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
हा, भानुदास विठ्ठल कोकाटे पंच म्हणून आखाड्यावरती आपली संयोजक कमिटी निवड केलेली आहे. भानुदास कोकाटे आपण पंच म्हणून या.
700 रुपये आणि 1000 रुपये इनामाचे पैलवान कपडे काढून चला. 500 रुपयापर्यंत पुकार दिलेला आहे. 8-10 8-10 कुस्त्या चालू आहे. इनाम रुपये 700 आणि 1000. कपडे काढायला लावा.
रामदास विठ्ठल कोकाटे यांनी पंच म्हणून यायचं या. रामदास कोकाटे पंच म्हणून या.
दादा पवार वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
व्हिडिओ लाईव्ह चालू आहे.
मारुती मार्कड सरांचा पट्टा विजयी झालेला आहे. पैलवान आतिक मुलानीसाठी अण्णासाहेब कोकाटे युवा मंचाच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
उनको भी लेने लगा.
मोहसिन मुलानी केतकी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
लक्ष्मण तात्या गावडे उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
उठा काढ. नको रंदे. उठा काढ.
चला कुस्ती करा पैलवान, डाव प्रतिडाव पाहिजे. हो. आणि पंचाचा निर्णय, गोरख पवारचा पट्टा समोरून सालतो लावून विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
एक जण भी नाही ना लगा लाईव्ह.
एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान बापूसाहेब कोकाटे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं कुस्ती संयोजन कमिटी आणि कुस्ती मैदानच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. रस्तोमिंद हरिचंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य
गिरवी
आणि काटे तालमीचे कुस्ती कोच जयसिंग बडगर सर उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
गिरवी गावचे सरपंच पांडुरंग दिसले आपण व्यासपीठावर या, संयोजन कमिटीची विनंती आहे.
मार्कंड कुस्ती केंद्राचे कुस्ती कोच गोविंद निकम उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक राऊंड मारा.
आणि सराटी गावचे माजी सरपंच बापूसाहेब कोकाटे पैलवान आपण व्यासपीठावर या, संयोजन कमिटीची विनंती आहे.
सरपंच साहेब मोरया.
हो, शाबास अनिकेत मास्तर.
कुस्ती मैदानसाठी मच्छिंद्र आबा कटके पैलवान उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत.
NIS कुस्ती कोच मारुती मारकर सरांचा पट्टा विजय झालेला आहे. पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये पंचांनी बोलतं राहायचं, डर वर उठ सोड हे पंचाने आदेश करायचे तेव्हा कुस्ती होते. शाबास आहे. पलीकडे एक पैलवान विजय झालेला आहे. ज्ञानदेव लोखंडे वस्तादचा पट्टा विजय झालेला आहे. कुस्ती संपले की लगेच कुस्ती सोडायची. हे पहा, 200 रुपये 300 रुपयाचे पैलवान कोण राहिले असतील तर चला लवकर, वेळ करू नका. 500 रुपये 700 रुपये आणि 1000 रुपये इनामाचे पैलवान कपडे काढून चला. अतिशय खट्ट आणि खसेल अशा कुस्त्या आहेत, बैठ्या स्थितीत कुस्त्या आहेत. पंचांनी निर्णय घ्यायचा. बऱ्याच वेळ बैठ्या स्थितीत कुस्ती असेल तर कुस्ती उठून लावण्याचा अधिकार पंचांकडे असतोय. वेळ नियमाने वाढलेली कुस्ती आहे, गतिमान कुस्ती आहे, रेडा रटाळ कुस्ती राहिलेली नाही आणि कोणाला बघायला वेळ पण नाही. गतिमानता महत्वाची आहे. जर गती असेल तर प्रगती आहे.
सीताराम महाराज वरती यायचंय, दशरथ दिसले आपणही वरती यायचंय, फेटा बांधण्याकरता वरती यायचंय व्यासपीठावरती.
शाबास. इकडं पैलवान विजय झालेला आहे. हे बाहेर बोलू नका रे. शाबास. खडूसचा पैलवान तिकडं विजय झाला.
दशरथ अण्णा देसले आपण व्यासपीठावरती या. सीताराम महाराज आपणही व्यासपीठावरती या. संयोजन कमिटीची विनंती या.
चला पैलवान कुस्ती करा.
सराटी गावचे माजी सरपंच पैलवान बापू कोकाटे आपण व्यासपीठावरती या.
ए थांब यात कांजे नको.
झोळी आणि पंचाचा निर्णय. सुंदर अशी झोळी बांधलेली आहे.
एक तार वडा की जीपी तुमचं जीपी तुम्ही वडा की.
संयोजक कमिटीची विनंती या. आदरणीय बाबासाहेबजी कोकाटे आपण व्यासपीठावरती या. सन्मान घेण्याकरता बाबासाहेब कोकाटे, बाबासाहेब अप्पाराव कोकाटे आपण व्यासपीठावरती या.
जे सबको एक लाईव्ह करके दे.
हे पहा, 2500 रुपये इनामाची कुस्ती. पैलवान दादा घुले अकलूज आणि सुजित सरगर जिओ तयारीला लागा. आता कुस्ती लागणार आहे. दादा घुले अकलूज आणि सुजित सरगर जिओ तयारीला लागा.
ओमराज बंडगर आलेला आहे. सोहम काटे आपला जोडीदार आलेला आहे, ताबडतोब चला. 2500 रुपये इनामाची एक मोठी कुस्ती बोलवलेली, पैलवान तयारी करून ताबडतोब या. शाबास.
सराटी गावचे तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेबजी कोकाटे यांचाही सन्मान होतोय. आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
महादेव चौऱ्या वसादाचा पट्टा खुलूचा पैलवान विजयी झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. चला पैलवान कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे.